नमस्कार, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आज आपण आपल्या तीन नंबर पालखीवरच्या एका सेवेकऱ्याची, बाळूमामाच्या मेंढक्याची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर बघूया तो कसा आपल्याला रिस्पॉन्स देतोय. जय बाळूमामा. नमस्कार भाऊ, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आपलं नाव थोडे आपल्याला मुलाखत घ्यायची. आपलं देव बाळूमामा, देव माझा बाळूमामा या नावानं यूट्यूब अकाउंट आहे.
हा, बोला की.
थोडी माहिती पाहिजे होती. तुमचं गाव?
आपलं नाव, गाव छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका कन्नड आणि गाव चिकलठाण.
तुमचं नाव पूर्ण?
शिवानंद संतोषराव बनसोड.
हो. कधीपासून आले सेवेला?
झाली की दोन अडीच महिने.
वा, छान. काय विशेष?
विशेष काहीच नाही, बस चालतो असंच.
सेवा करा फक्त मामाची.
हा, शैक्षणिक प्रॉब्लेम होता.
शिक्षण प्रॉब्लेम काय? शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण काही नाही, बारा होऊन नीट बीट दिली, डॉक्टर व्हायचे पुढे.
हो. वा, छान आहे. आणि मग आता मामाच्या सेवेत आले म्हणा की.
हो, आता बरं आहे, काय जे काय करतात ते बाळूमामा करते.
वा, म्हणजे एवढा मामावर विश्वास आहे.
विशेष म्हणजे करता धरता मामाचे सगळे काय आपलं.
वा वा. हा का मेंढमावी सेवा करता ना तुम्ही? का तळावर राहता?
हा, मॅटर. नाही नाही, मॅटर मागायची बा.
हो का? किती नंबर खांडात आहे?
एक नंबर मध्ये बा.
छान आहे, छान. बरं, मग अजून काही?
अजून काहीच नाही, बस सगळं म्हणजे.
हा, बरं, हे नेमकं आता मेंढर किती आहे बाळूमामाची, काय थोडक्यात माहिती?
या पालखीवर काय बऱ्यापैकी मॅटर आहे, तरी अडीच तीन हजार आहेत तीन नंबर मध्ये.
हा.
आणि खांडात आहे चारशे साडेचारशे.
आणि हो, तुमच्या खांडात किती आहे एका?
आमच्या खांडात आता तरी मागे गाडी भरून गेली ते
किती मेंढर आहे सगळे?
आता का आता तरी आहे चाळीस चाळीस.
हो का? बरं. म्हणजे अशा पाट पालखी किती आहे नेमकं?
पालखी आणले तरी अठरा एकोणीस.
आणि ही पालखी कारभारी कोण आहे नेमकं?
तीन नंबरची. गायकी मामा आहे की कारभारी.
गायके मामा ना? हा.
हो.
लय दुसऱ्या पालखीवर कधी गेलते का ही सोडून?
नाही नाही, अजून जायचं वेळच नाही आली.
हा, अच्छा. बस इकडेच येता का? मित्र मित्र असतील इकडे सगळे.
हा, भक्कम मित्र इकडे काय कैलासराव झाले, राजा भाऊ.
हा.
हा,
हा, चांगलं आहे राव. बस.
नेमके मामा.
हा, मग अजून किती दिवस सेवा करायची मेंढे माऊलीची?
आता पाहुणा जवळ आपला हे होत नाही तवर, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तवर बाळू मामा.
हा, बस चांगलं आहे. घरचं कोण सोबत आहे काय सेवेला, का एकटेच आहे?
घरी कोणीच नाही, एकटा जीव सदाशिव.
बाप, चांगलं आहे.
जय बाळू मामा.
बरं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांगलं.